नमस्कार, मी अजित पाटील, युवराज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Nanded जिल्ह्यातील नगरपंचायत निवडणूक निकाल आज जाहीर होतोय. त्याच्यापूर्वी आपण युवाराज्याचा एक्झिट पोल एकंदरीत जो सर्वे केला होता त्यानुसार आपण घोषित करणारच आहोत. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचं युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आज Maharashtra तील 288 नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचा निकाल हे लागत आहे. Nanded जिल्ह्यात देखील 13 नगरपालिका निवडणूक झाल्या होत्या. आज 21 तारखेलाचं मतदान पार पडत आहे. Nanded जिल्ह्यातील 13पैकी सर्वात प्रथम कंधार नगरपालिका निवडणूक आहे. त्या आमच्या कंधार नगरपालिकेमध्ये कंधार असेल, लोहा असेल, देगलूर असेल, बिलोली असेल, कुंडलवाडी असेल, धर्माबाद असेल, उमरी असेल, त्यासोबत आपलं हदगाव असेल, हिमायतनगर असेल, किनवट असेल, इकडे मुखेड असेल, या सर्व 13 मुदखेड असेल, भोकर असेल, या सर्व 13 जागेचा एक्झिट पोल आपण सांगत आहोत, जो की निवडणूक निकालाच्या अपडेटमध्ये आहे. ह्या सर्व जागेवरती सध्या कोण आघाडीवरती आहे. आपण काल रात्रीच युवाराज्याचा एक्झिट पोल जाहीर केला होता. त्यानुसार सध्या आपण रात्री सांगितल्याप्रमाणे काँग्रेसच्या या ठिकाणी जो की लोक सांगत होते काँग्रेस संपत आहे, काँग्रेस संपत आहे, पण काँग्रेसला या ठिकाणी Nanded जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यासोबतच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी साहेबांचा जो की बालेकिल्ला आहे, अशोकराव चव्हाणचा बालेकिल्ला, त्या ठिकाणी सध्या भारतीय जनता पार्टी पिछाडीवरती असल्याचं समजतंय. त्यासोबत Nanded जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 आमदार आहे, 4 ते 5 आमदार आहेत. आपण पाहू शकतो देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जो की भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, त्या दोन्ही देगलूर आणि बिलोली मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. देगलूरमध्ये काँग्रेस पुढे आहे, तर बिलोलीमध्ये अपक्ष पार्टी म्हणजे संतोष कुलकर्णी यांची आघाडी पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. ह्या ठिकाणी भाजपने ह्या ठिकाणी निवडणूक लढवली नव्हती, त्यांचा या ठिकाणी पॅनल नव्हतं आणि ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने बिलोलीमध्ये पॅनल का दिलं नाही हा सर्वात मोठा तिथल्या कार्यकर्त्याचा प्रश्न होता. येथील भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते, यादव तुडमे असतील, त्यांचे चिरंजीव इंद्रजीत तुडमे असतील, यांना ऐनवेळी बिलोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने तिकीट न दिल्यामुळे त्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढवावी लागली होती. आणि असं सांगितलं जातं की ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कुठेतरी कमी असल्यामुळे तिकीट नाकारल्याचं त्यांचं म्हणणं होतं. पण ह्या ठिकाणी देगलूर आणि बिलोली मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार जितेश अंतापूरकर आहेत, पण देगलूर आणि बिलोली या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळत आहे.
त्यानंतर येऊया आपल्या कंधार लोहा मतदारसंघामध्ये. कंधार लोहा मतदारसंघामध्ये लोकप्रिय आमदार प्रताप चिखलीकर आमदार आहेत. कंधारमध्ये सध्याला काँग्रेस नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे. तर लोहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार हे पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कंधार नगरपालिकेमध्ये काँग्रेस हे विजयी होईल असं आम्हाला वाटतंय. तर लोहा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार हे विजयी होतील असं वाटतंय. त्यासोबतच या ठिकाणी आपण पाहतोय की मुखेड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे राम सावकार पत्तेवार हे विजयी होतील अशी होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा घेतली होती आणि त्या ठिकाणी जे विरोधी पक्ष आहे तो तेवढा प्राबल्याचं लढत देतो असं पाहायला मिळत नाहीये. शिवसेना शिंदे गटाचे अतुल दिबडवार होते, पण ऐन वेळी या ठिकाणी आता जो निकाल बघतोय 2-7ला तो भारतीय जनता पार्टी हे मुखेड मतदारसंघामध्ये निवडून येताना आपल्यास पाहायला मिळत आहे. त्यानंतर सन्माननीय या ठिकाणी नायगाव मतदारसंघामध्ये येतोय. नायगाव मतदारसंघातील नायगावला सोडला नायगावचे विधानसभेचे आमदार आहे राजेश पवार यांच्या मतदारसंघातील उमरी आणि धर्माबाद या दोन ठिकाणी निवडणूक लागली होती. उमरीमध्ये सध्याला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे पुढे असल्यास जसा की आपण सांगितलं होतं की निवडणूक आयोग निकाल एक्झिट पोल युवा राज्याचा, त्यानुसार उमरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी अजित पवार गटाची सत्ता येत आहे. तर धर्माबादमध्ये देखील या ठिकाणी अपक्ष आघाडी म्हणजे शंकरांना बोलनेवाड हे मराठवाडा त्यांचा जो स्थानिक पक्ष आहे तो पक्ष घेऊन त्या ठिकाणी विजय होत असल्याचं आपल्यास पाहायला मिळत आहे. त्यानंतर महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे या ठिकाणी जशी की प्रमुख लढत झाली होती तो माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचा बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ल्यामध्ये मुदखेडमधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असा आपण विजय निकाल सांगितला होता की घोषित केला होता, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विजय होईल. पण सध्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कुठेतरी पाठीमागे येत असल्याचे पाहायला भेटले, तर या ठिकाणी पण विजय या ठिकाणी नक्कीच मुदखेडमध्ये भारतीय जनता पार्टीचा होऊ शकतो. त्यानंतर भोकर मतदारसंघामध्ये देखील ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत ते निवडून येऊ शकतात अशी आपली शक्यता युवा राज्याची शक्यता आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय आपण जे सांगतोय की हदगाव आणि हिमायतनगर माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकरांचा मतदारसंघ आहे. हदगावमध्ये सन्माननीय या ठिकाणी सुभाषराव वानखेडे साहेबांच्या सुनबाई रोहिणीताई सुभाषराव वानखेडे हे विजयी होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी त्यांच्या बाजूने आम्ही जो स्कोल घेतला होता जनतेचा, त्यामध्ये हदगावमधून सुभाषराव वानखेडे साहेबांच्या सुनबाई निवडून येण्याची दाट शक्यता आहे. तर हिमायतनगर मतदारसंघातून काँग्रेसचे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांचे निकटवर्तीय सन्माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी मोठा जोड लावला होता, प्रतिष्ठा पणाला लागली होती दोन्ही आमदारांची. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे रफिक सेठ हिमायतनगरमधून निवडून येण्याची दाट शक्यता आहे. हदगाव मतदारसंघामध्ये बघितला असता माजी खासदार विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना दोन्ही ह्या ठिकाणी सीट पायास निवडून येण्याची शक्यता कुठे दिसत नाहीये. हिमायतनगर असेल, हदगाव असेल, त्यांना हा धक्का मानला जातोय. आणि आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी येत आहे की कंधारचे माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांना धक्का बसलेला आहे. कंधार मतदारसंघातून माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांच्या सुनबाई ह्या पराभूत झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांची या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली होती आणि कुठेतरी कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पहिली वेळेसच भोसीकर परिवारातून कुणीतरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभं टाकलं होतं. पण एक सर्वसामान्य जे युवक आहेत मयूर नळदकर यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. अतिशय दारुण त्यांचा पराभव दिलेला आहे. ईश्वरराव भोसीकर साहेबांना हा मोठा धक्का मानला जातोय. आता जो की किनवट मतदारसंघ आपल्याकडे किंवा किनवट मतदारसंघामध्ये सन्माननीय जे आमदार आहेत भीमराव केराम साहेब यांना देखील कुठेतरी धक्का भेटल्याचं दिसण्याचं पाहायला मिळतोय. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार किरण एंड्रेलवार हे पुढं असल्याचं पाहायला मिळतंय. आपण सांगितलं होतं की या ठिकाणी Nanded जिल्ह्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला एक जागा मिळू शकते, ती जागा किनवटची आहे आणि किनवटच्या जागेवरती शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार या ठिकाणी आजच्या घडीला आघाडीवरती म्हणतो भेटण्यास पाहायला मिळतंय. जसं की आपण युवराज्याचा एक्झिट पोल माझ्या नंबरवरती टाकला होता स्टेटसवरती, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीला Nanded जिल्ह्यामधून 4 जागा मिळतील, तर काँग्रेसला या ठिकाणी 3 जागा मिळतील, शिवसेना शिंदे गटाला 1 जागा मिळेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 1 जागा मिळेल, तसेच अपक्ष 2 जागा या ठिकाणी विजय होत असे पाहायला मिळतोय. त्यात सर्व 13 जागेचा विचार आपण केला असता हे सर्व एक्झिट पोल आता कुठेतरी बरोबर येत असल्याचे पाहायला मिळतंय. पण शेवटच्या घडीला काही ठिकाणचे आमचे जे एक्झिट पोल आहे ते चुकू शकतात, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण 13 पैकी 13 जागेचा एक्झिट पोल जो आहे त्या खरी परिस्थिती आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून कोणता जर मतदारसंघ राहिला असेल तर आम्हाला कळवा, त्या ठिकाणचे काही अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही मेसेज पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आताच बातमी येत आहे की Nanded जिल्ह्यातील जे महत्त्वाचे 13 नगरपालिका निवडणुका आहेत त्या सर्व निवडणुकीमध्ये आता देगलूरची नगरपालिकेमध्ये सांगितलं तर काँग्रेस पक्ष या ठिकाणी पुढे येत असल्याचं पाहायला मिळते. आताच्या राऊंडमध्ये देखील काँग्रेस पक्ष हे पुढे आहे. लोहा माधव शास्त्री साहेब लोहा नगरपालिकेमध्ये आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब शरद पवार हे भारतीय जनता पार्टीला पाठीमागे सोडून कुठेतरी पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. आताच्या राऊंडमध्ये देखील आपण सांगितलं होतं त्याप्रमाणे लोहा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार पुढे आहेत, तर कंधार नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्ष हा पुढे आहे. अजून कोणाला कुठले अपडेट्स पाहिजे असेल तर कळवा नक्कीच, आम्ही तुम्हाला लगेच त्यातले अपडेट पाठवू.
सर्व मित्रपरिवारांचे मनापासून स्वागत आहे. आपण जो लाईव्ह प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शरद पवार हे नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुकीच्या
काही मित्रांचे काही प्रश्न असले तरी विचारा.
एकंदरीत.
माझं व्हॉट्सअप स्टेटस काढून दे लगेच. धर्माबादमध्ये काल राडा झाला होता. त्या धर्माबादच्या राड्यामध्ये एकंदरीत सांगितलं गेलं होतं की भारतीय जनता पार्टीने तिथल्या लोकांना कोंडून ठेवलेलं आहे आणि आमच्या काही पत्रकार बांधवांना देखील धक्काबुक्की झाली होती. त्याचे दुष्परिणाम ह्या ठिकाणी काही पाहायला मिळू शकतात असं मी बरीच शक्यता वर्तवली होती आणि आज निकाल देखील त्याच पद्धतीने येतोय. भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्मान राजेश पवार यांना धक्का भेटल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जो उमेदवार आहेत तर त्यांना कुठेतरी पराभवाचं बघावं लागतंय. या ठिकाणी अपक्ष उमेदवार शंकर अण्णा बोनलेवाड कब्बशीचे हे पुढे आहे धर्माबादमध्ये. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी येत आहे. तर Nanded जिल्ह्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे 13 पैकी भारतीय जनता पार्टीचे 4 जागी उमेदवार विजयी होतील, काँग्रेसचे 3 जागी उमेदवार विजयी होतील, NCP Rashtrawadi Ajit Pawar गटाचे 2 जागा विजयी होतील, अपक्ष 2 जागा विजयी होतील, शिवसेना शिंदे गट या ठिकाणी 1 जागा विजयी होईल, तर शिवसेना ठाकरे गटाचा या ठिकाणी 1 उमेदवार विजयी होतोय. उमरीमध्ये सन्माननीय या ठिकाणी खूप लढत लागली होती, पण माजी आमदार बापूसाहेब गोरठेकरांचा बालेकिल्ला आजही त्यांचे चिरंजीव कैलास देशमुख गोरठेकर आणि शिरीष देशमुख गोरठेकर यांनी शाबूत ठेवलेला आहे. खरं तर बापूसाहेबांच्या नंतर उमरी नगरपालिकेमध्ये पहिली वेळेसच त्यांच्या उपस्थित निवडणूक होत होते आणि आज त्यांच्या चिरंजीवांनी उमरी नगरपालिका परत एकदा आपल्या ताब्यात घेत असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी आमदार राजेश पवारांनी उमरी नगरपालिकेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. उमरी नगरपालिका निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने खूप मोठ्या प्रमाणात ताकद लावली होती आणि धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य शक्ती ह्या ठिकाणी चित्र ह्या ठिकाणी दोन्ही पक्षाच्या वतीने निर्माण केलं गेलं होतं. पण ह्या ठिकाणी बघितलं असता उमरी नगरपालिका निवडणुकीमध्ये माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांना आज खऱ्या अर्थानं श्रद्धांजली व्हायल्यास त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत आणि त्यांच्या माघारी ही निवडणूक झालेली आहे आणि बापूसाहेबांचा पॅनल या ठिकाणी त्यांच्या चिरंजीवाने विजयी केलेला आहे, आपण पाहू शकतो.
काय भारी पडलं रे ते पिऊन मायला तिथं गाडी तिथं.
या ठिकाणी आता जी बातमी आलेली आहे हिमायतनगरमधून आमच्या आता एक्झिट पोल प्रमाणे की काँग्रेसचे रफिक सेठ हे आताच्या फेरीला देखील पुढे आहेत आणि विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. जसं की मी पहिले सांगितलं होतं, 13 पैकी 13 जागेचा एक्झिट पोल आपला खरा येत असल्याचं पाहायला मिळत आहे. रात्री सांगितलं होतं 13 जागेचा एक्झिट पोल आपण, ते आता पूर्ण होत असल्याचं पाहायला मिळत आहे.
आता कुंडलवाडीमध्ये आपण येतोय. कुंडलवाडीमध्ये खरं तर पैशाचा महापूर झाला होता. सर्व पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात लक्ष्मीचं दर्शन झालं होतं. पण या ठिकाणी कुंडलवाडीमध्ये जसं की आपण एक्झिट पोलमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे कुंडलवाडीमध्ये या देखील या ठिकाणी एक जागेवरती म्हणजे जितेश अंधापूर साहेबांच्या बालेकिल्ल्यामध्ये, आमदार साहेबांच्या बालेकिल्ल्यामध्ये एक जागा जे की कुंडलवाडी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विजय होत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि कुंडलवाडीमध्ये भारतीय जनता पार्टी विजयाच्या उंबरठ्यावरती आहे आत्ताच्या घडीला. म्हणजे एक्झिट पोल आपण जे सांगितलं होता ते सर्व एक्झिट पोल खरं येतोय. मी अजून परत एकदा आपल्या सर्व जागेचा एक्झिट पोल सांगतो, 13 पैकी 13 जागेचा अजून निकाल बाकी आहे, पण आताच सर्वांनी सांगण्याचा प्रयत्न करतोय निकाल अशा पद्धतीने येऊ शकतो. कंधारमध्ये काँग्रेस पक्ष विजयी होईल. लोहा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पक्ष आहे शरदचंद्र पवार हे विजयी होतील. मुखेडमधून भारतीय जनता पार्टीचा विजय होईल. हदगावमधून शिवसेना शिंदे गट म्हणजे सुभाषराव वानखडे साहेबांच्या सुनबाई विजय होतील. हिमायतनगरमधून काँग्रेसचे रफिक सेठ विजय होतील. किनवट एक जागा शिवसेना ठाकरे गटाची आहे, त्या ठिकाणी किरण वेंड्रिलवार हे विजय होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच उमरीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची उमरीची सत्ता आहे त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. अपक्ष जे आहेत मराठवाडा आघाडी हे विजय होण्याची शक्यता आहे. देगलूरमधून काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील. बिलोलीमधून अपक्ष मराठवाडा आघाडी विजयी होईल. तर कुंडलवाडीमधून भाजपा हे विजयी होईल. मुखेडमधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होतील. तर भोकरमधून देखील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होतील. संजय आलेवर साहेब, आपले मनापासून आभार. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपली भविष्यवाणी खरी ठरत आहे. मी आपले मनापासून आभार मानतो. तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ लाईव्ह बघत असता आणि एक्झिट पोल खरे आल्याबद्दल तुम्ही माझा आभार व्यक्त केले, अभिनंदन केले, याबद्दल मनापासून आभार. पण खरी परिस्थिती मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर ह्या ठिकाणी काही समर्थकांचं भावना दुखावल्या असतील त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण एक पत्रकार म्हणून खरी परिस्थिती मांडण्याचा मी आपल्यासोबत प्रयत्न केलेला आहे. तर सर्व जे प्रेक्षक होते लाईव्ह आलेले त्या सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून आभार मानतो आणि असंच आपण प्रतिसाद देत राहा. आणि अजून कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा, मी उत्तर देईल. धन्यवाद.